निवडणुकीत घोषणा केलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊन सातबारा कोरा मोर्चा काढून जिल्हाधिकाऱ्यांना दिले मराठा मावळा संघटनेने निवेदन. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस महायुतीच्या जाहीरनाम्यात आश्वासित केल्यानुसार येत्या तीस एप्रिलच्या आत शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊन शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा या व इतर मागणीचे निवेदन मराठा मावळा संघटना महाराष्ट्र राज्य शाखा लातूरच्या वतीने आज दुपारी बारा वाजता लातूरच्या छत्रपती शिवाजी महाराज चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढून जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. अशी माहिती आज सायंकाळी पाच वाजता मराठा मावळा संघटनेच्या वतीने प्रसिद्धी पत्रकाद्वारे के दिली आहे. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत महायुतीच्या वतीने महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना जाहीरनाम्यात आश्वासन दिले होते की महायुतीचे सरकार आल्यानंतर सर्व शेतकऱ्यांची शेती कर्ज माफ करून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यात येईल. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी महायुती सरकारला निवडून दिल्यानंतर सरकारने आश्वासित केल्याप्रमाणे सरकारच्या पहिल्या आर्थिक अधिवेशनापर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळेल याची खात्री होती. परंतु सरकारमधील जिम्मेदार उपमुख्यमंत्री तथा राज्याचे अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार यांनी मार मार्च महिना संपण्याच्या तीन दिवस अगोदर शेतकऱ्यांना धमकीवजा भाषेत सांगितले की गप्प गुमान तुम्ही एकतीस मार्चच्या आत सर्व शेती कर्ज भरून घ्या, या वर्षी पण आणि पुढच्या वर्षी पण कर्जमाफी होणार नाही. या वक्तव्याबद्दल उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री नामदार अजितदादा पवार यांचा मराठा मावळा संघटनेच्या वतीने तीव्र निषेध नोंदवला. येत्या तीस एप्रिलच्या आत सरकारने महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांची कर्जमाफी करून सातबारा कोरा करावा या व इतर मागणीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना मराठा मावळा संघटनेच्या वतीने देण्यात आले आहे. यावेळी मराठा मावळा संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.